नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आ, दोन्ही चॅनलवर, डॉक्टर वाव आणि डॉक्टर वाव टू. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी बुद्धिवर्धक एक भाजी दाखवतो, रानभाजी. तर हे पहिले कवरनं तुम्ही समजून घ्या, पाहून घ्या. बरेचसे जवळपास नव्वद टक्के लोकांच्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला ही भाजीच्याबद्दलची माहिती आहे, पण हे खातात नाही खातात हे माहीत नाही. परंतु आम्ही खातो याला आणि शास्त्रयुक्त प्रमाण याचं आहे, जे बुद्धिवर्धक आहे. याचं पान जे आहे मित्रांनो, हे पान जवळपास अशा पद्धतीचं असते पहा. खालीून कोपरे असे आणि वरती धारा आणि कवळं पान असते, बिलकुल असं मऊ लागेल एकदम, जसं काही उंदराचा कान जितका पतला असते तितकी पतली असते आणि लांब लांब याचे असे हे पहा, हे दोरे, हे बघा, हे बघा, हे बघा, असे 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 पहा, हे पूर्ण असे वेलीचे वेली तयार होते. याचे रोजचे जर दोन पानं किंवा अर्धा ग्राम चूर्ण जर तुम्ही सहदामध्ये चाटून घेतलं तर बुद्धीसाठी फारच जोरदार आहे. आणि याला मंडूकपर्णी शास्त्रामध्ये नाव दिलेलं आहे, मंडूकपर्णी. आणि ग्रामीण भाषेमध्ये याला बोपली म्हणतात. हे बघा, पूर्ण बोपली आलेली आहे. हे बघा, मी तुम्हाला गौरव चांगली दाखवतो, लक्षात घ्या. हे बघा पूर्ण मी आता इकडे आलेलो आहे शेतामध्ये, जंगलामध्ये, आणि हे जंगलामध्ये आम्ही वनस्पती या शोधात आलेलो आहोत. तर या वावरामध्ये, बरेचसे वावरामध्ये असते ही. तर ही आहे बोपली, ज्याचं शास्त्रयुक्त नाव आहे मंडूकपर्णी. हे बघा, पूर्णच्या पूर्ण तुरेच्या तुरेचे लांबेल असतात, अशी लांब असते. तर याचे काय करायचे, याचे पानं पानं जे आहेत थोडे पानं पानं तोडायचे आणि चांगले धुवून घ्यायचे. जशा पद्धतीनं आपण मेथीची भाजी करतो तर याचं हलकंसं बेसन टाकून तुम्ही याची भाजी करू शकता आणि ते खाऊन बघा, फारच बुद्धीसाठी एकदम जबरदस्त आहे. तर ही आज तुमच्यासाठी भाजी टाकत आहे मी. तर चला पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये आणि नवीन रानभाजी घेऊन. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला उत्साह पैदा होतो. आणि ह्या भाजीचं महत्त्व फार जोरदार आहे. आपण शेतामध्ये काही आपलं तण म्हणून याला फक्त फेकून देतो, पण याची भाजी कोण खात नाही आपण. याच्या दांडीवर बारीक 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 केस असे भुरे भुरे केस तुम्हाला दिसत असेल, बघा बारीक दाखवतो मी. हे बघा, एक सूक्ष्म असे काटे आहे त्याच्यावर, काटेने केस आहेत पांढऱ्या रंगाचे आणि असा आकार असतो याचा, दिसते बा बारीक बारीक दिसायचा तुम्हाला. आणि याला फळंसुद्धा येतात. तर ही आहे मंडूकपर्णी. याला दुसऱ्या भाषेमध्ये मायाजाल असं सुद्धा संबोधल्या जाते. तर चला भेटूया पूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना पाठवा आणि बुद्धीचा विकास करा, ही भाजी खा. आता रानभाजी आहे आणि कुठला फवारा मारायला नाही याच्यावर, त्याच्यामुळे आहे ना तर फवारा मारायला चालली जाते. धन्यवाद. शोधात आलो, वनस्पती शोधता शोधता आता आम्ही डबेवर सगळे आणले संग आणि आता ते आम्ही वनभोजन करतो. हा शुभम, आणि हे उमेश शेळके, इकडे आलो मी कंजनपूर. आता या डबा खाली या तुम्ही आणि असा आनंद घेत जा. तर हे वनस्पतीचा शोध घेत घेत आता आम्ही मस्त जंगल भोजन करत आहोत आणि जंगलमध्ये मस्त रन वनभोजन करून त्याचा आनंद घेतो आम्ही. तर चला वैद्य संघटनेत सामील व्हा आणि याचा आनंद घ्या. त्या टाईमला तुम्ही व्हिडिओ आपण जे पणे बनवला आणि पूर्ण शेतामध्ये आम्ही जाऊन अशा प्रकारची सर्व वनस्पती हे पहा इथं आता सावलीमध्ये सुकत वाहू सर्व वनस्पती पहा इकडे कापणं चालू आहे. तर असे हे संपूर्ण वावरामध्ये जाऊन शेतामध्ये जाऊन हे सर्व असे जमा करावं लागते, त्याला सावलीत सुकवा लागते, नंतर कुठे त्या औषधीमध्ये आम्ही याचा उपचार करतो. आणि म्हणून हे गॅरंटेड आणि स्वतः हातानं आणलेली वनस्पती आहे. या सर्व मुळासहित बघा, हे मुळासहित सर्व आणलेली आहे बघा हे. तर ह्या संपूर्णपणे जे वनस्पती आम्ही जंगलातून आणतो आणि तेव्हा कुठे या वनस्पतीपासून औषध तयार करतो आम्ही. चांगल्या सावलीमध्ये याला सुकवा लागते, त्याच्यानंतर ह्या औषधीमध्ये याचा उपचार केला जातो. ते फुलं आणणे, त्याला कापणे, त्याला धुवून घेणे, त्याचा मळ काढून टाकणे आणि नंतर कुठे आम्ही हे औषधी बनवतो. तर माझा व्हिडिओ तुम्ही पाहायला पाहता, पूर्ण व्हिडिओ पहा. अशा पद्धतीनं आम्ही हे सर्व जंगलातून आणून आम्ही स्वतःहून आम्ही हे करतो सगळं. तर व्हिडिओ पूर्ण पहा, सबस्क्राईब करा, इतरांना दाखवा. हा आमचा पूर्ण परिसर, जंगल परिसर, शेतासारखा सर्व दिसत आहे या ठिकाणी. इथे आमचा बोर्ड लागलेला आहे, वसुंधरा लेप चिकित्सा केंद्र. आणि लोक आमच्याकडे लेप लावायला येतात इथं. आणि कावीळ असो, पिलिया असो, कितीही तरी तो पूर्णपणे नष्ट होईल. आणि खात्रीदायक तुम्ही इतर लोकांना व्हिडिओ पाठवा आणि व्हिडिओ पहा, लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.